14 वर्षीय विद्यार्थिनीचा यात मृत्यू झालाय, तर 3 जण हे गंभीर जखमी आहेत. सुमर्ती जामुनकर असं या मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. नागापूरच्या वसंतराव नाईक आश्रमशाळेतली ही घटना आहे. ही आश्रमशाळा भाजपचे मेळघाट विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार केवलराम काळे यांची शाळा असल्याची माहिती पुढे येते आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांच्याकडून. शुभम, नेमकं काय घडलेलं आहे?
अतिशय धक्कादायक घटना आहे. ही आदिवासी आश्रम शाळा आहे, ज्याला आदिवासी विभागाअंतर्गत अनुदान दिलं जातं. मात्र ही शाळा जी आहे ती एका खाजगी संस्थेकडून संचलित केली जाते. काल नागपंचमीचा सण होता आणि अशातच जेवण झाल्यानंतर विद्यार्थिनी जी होती ती ताट धुण्यासाठी पाण्याच्या टाकीजवळ गेली होती आणि दरम्यान ताट धुत असताना जी भिंत होती, विटांनी खचलेली भिंत होती, ती अचानक कोसळली आणि या घटनेमध्ये या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर 3 विद्यार्थी ह्या गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर परतवाडा येथे उपचार सुरू असल्याची माहिती आहे. ही घटना अतिशय गंभीर आहे. या संदर्भात आदिवासी विभागाकडून सुद्धा या घटनेची पुष्टी करण्यात आलेली आहे. आज त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी सुद्धा आदिवासी विकास विभागाचे भेट देणार आहेत. नेमकी ही घटना कशी घडली आहे, काय घडली आहे, या संदर्भातील चौकशी आदिवासी विकास विभागाकडून सुरू केलेली आहे. मात्र दुसरीकडे या संदर्भात जी पोलीस कार्यवाही व्हायला पाहिजे ती अद्यापही होत नसल्याचा काही आरोप जो आहे तो होत आहे. नेमकं या घटनेच्या अनुषंगानं पोलीस असेल, आदिवासी विकास विभाग असेल, कुठली कार्यवाही करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि त्यातच मेळघाटातल्या अतिशय दुर्गम भागात जी शाळाची भिंत आहे कोसळून जी विद्यार्थिनी मृत पावलेली आहे, त्यामुळे इतरही शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.